सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. कुसगाव तालुका वाई येथील क्रशर खाणबाबत मंत्री मकरंद पाटील यांची भूमिका संशयास्पदच, आंदोलक ग्रामस्थांचा आरोप. वाई विधानसभा मतदारसंघात कोणत्याही प्रकारच्या कार्यक्रमाला हजेरी लावणारे मंत्री मकरंद पाटील गेले एकवीस दिवसांपासून आमच्या आंदोलनात सामोरे का आले नाही? या प्रश्नाचे उत्तर त्यांना स्टोन क्रशर संदर्भातील भूमिकेची चिरफाड करण्यास पुरेसे आहे, अशी प्रतिक्रिया कुसगाव एकसर्वे हाई येथील आंदोलकांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी जेव्हा मंत्री पाटील यांनी क्रशरच्या संदर्भात गावकऱ्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली तेव्हा त्यांनी क्रशरच्या बाजूने सावरासावर करून गावकऱ्यांना रोष कमी करण्याचा प्रयत्न केला होता. याचे व्हिडिओ रेकॉर्ड देखील उपलब्ध आहे. त्यामुळे या क्रशर्सना मंत्री पाटील यांचेच अभय असून जोवर क्रशर बंद होत नाही तोवर आंदोलन सुरूच राहील, अशी निकराची भूमिका आंदोलकांनी घेतली आहे. सातारा जिल्हा परिषदचे आरोग्य कर्मचारी तीन महिन्यांपासून वेतन विना. गेल्या काही महिन्यांपासून शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नसल्याचे दिसून येत आहे. जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागातील आरोग्य सेवक, पर्यवेक्षक व इतर पदावरील कायमस्वरूपी तीनशे पन्नासहून अधिक कर्मचाऱ्यांचे तीन महिन्यांपासून वेतन झाले नाही. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन विना राहावे लागत असल्याने राज्य सरकारच्या कामकाजावर अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. फलटणमध्ये हवेत गोळीबार करत चोरट्यांची धूम, दोन संशयितांमधील एक जण ताब्यात. फलटण शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शहरातील वर्दळीच्या गिरवी नाका परिसरात बुधवारी सायंकाळी काहींनी गोळीबार केल्याची घटना घडली. या घटनेने संपूर्ण शहर हादरून गेले असून फलटण पोलिसांनी एकाला ताब्यात घेतले आहे, तर एक जण पसार झाला आहे. या घटनेमुळे फलटण शहरामध्ये काही दिवसांपासून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न किती गंभीर आहे हे दिसून येते. जिल्ह्यात लंपी स्किन आजाराने सत्तर जनावरांचा मृत्यू. जिल्ह्यात लंपी स्किनने डोक्यावर काढले असून दीड महिन्यात सत्तर जनावरांचा मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात अकराशे चौऱ्याऐंशी जनावरे बाधित आली असून सातशे नव्वद जनावरे उपचारानंतर बरी झाली आहेत. सध्या तीनशे चोवीस जनावर उपचार सुरू असून सातारा, माण, कोरेगाव, कराड तालुक्यातील लंपी स्किनचा प्रादुर्भाव वाढला आहे. कास हंगामाच्या नियोजनासाठी वन अधिकाऱ्यांची बैठक. जागतिक वारसास्थळ असलेल्या कास पुष्प पठाराचा यावर्षीचा हंगाम अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. याबाबत दरवर्षी कास पठार कार्यकारी समितीकडून हंगामाचे संपूर्ण नियोजन केले जाते. याचा आढावा नूतन उपवन संरक्षक अमोल सातपुते यांनी घेतला. सातपुते यांनी पठाराला भेट देऊन परिसराची पाहणी केली. किल्ले अजिंक्यताराहून उडी मारून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्याला पोलिसांनी वाचवले. अजिंक्यतारा किल्ल्यावरील अगदी कड्याच्या टोकावर एक तरुण आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तेथे धाव घेऊन तरुणाचा जीव वाचवला. पत्नीशी झालेल्या भांडणातून त्याने हे टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला होता असे पोलिसांनी सांगितले. शांताराम लक्ष्मण पवार वय चोवीस, राहणार समर्थनगर सातारा असे पोलिसांनी जीव वाचवलेल्या तरुणाचे नाव आहे. काशीळ तालुका सातारा येथे चोरी, तीन महिलांना अटक. काशीळ येथे सोन्या चांदीच्या दुकानातून दागिने चोरून नेणाऱ्या तीन महिलांना बोरगाव पोलिसांनी एका तासातच अटक केली आहे. सावित्री पोपट पवार वय सत्तर, मंगलमोहन धोत्रे वय पंचेचाळीस, नंदा कुमार सावंत वय बेचाळीस, राहणार खिंडवाडी तालुका सातारा अशी पोलिसांनी अटक केलेल्या महिलांची नावे आहेत. बनवडी तालुका कराड येथे गॅस टाक्यांचा बेकायदेशीर साठा जप्त.
बनवडी फाट्यावर काही दिवसांपूर्वीपासून बंद असलेल्या एका हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत गॅस सिलेंडर व अन्य सामग्रीचा साठा जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई संबंधित यंत्रणेने संयुक्तपणे केली असून या ठिकाणी तब्बल पंचवीस गॅस टाक्या जप्त करण्यात आल्या आहेत. या सर्व गोष्टींची शासन सर्वतोपरी चौकशी करून योग्य ती व्यक्तीवर कारवाई करण्यात येईल व या सर्व सामग्रीची रक्कम साधारण एक लाखाहून अधिक आहे, अशी माहिती पुरवठा निरीक्षक अधिकारी साहिला नायकवडी यांनी दिली. पुसेसावळी येथे गॅस गळती झाल्यामुळे हॉटेल गाळ्यात आग. खटाव तालुक्यातील पुसेसावळी गावात एक धक्कादायक घटना घडली. हॉटेलमध्ये गॅस गळतीमुळे अचानक भीषण आग लागली. सुदैवाने आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. दहिवडी फलटण रस्त्याच्या कामाला शेतकऱ्यांचा विरोध. बिजवडीत रस्त्याचे काम पाडले बंद. फलटण दहिवडी या दुर्गती मार्गावरील रस्त्याच्या कामास सुरुवात झाली आहे. रस्त्याच्या बाजूची झाडू झुडपे काढून मुरुम वाहते टाकून रस्त्याचे काम करण्यात येत आहे. मात्र जो रस्ता शेतकऱ्यांच्या जमिनीतून गेला आहे त्यांना अजून नुकसान भरपाई मिळालेली नाही. यापूर्वीच रस्त्याचे काम सुरू झाले आहे. रस्त्यात गेलेली जमिनीची भरपाई जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत रस्त्याचे काम सुरू न करण्याचा निर्धार शेतकऱ्यांनी केला आहे. बिजवडी तालुका मान येथे शेतकऱ्यांनी एकत्र येत या कामाला विरोध करत काम बंद पाडले आहे. सालपे तालुका फलटण येथे वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. फलटण तालुक्यातील सालपे गावाच्या हद्दीत लोणंद सातारा रस्त्यावर रात्री उशिरा झालेल्या अपघातात एकतीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला असून या प्रकरणी लोणंद पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय औदुंबर चव्हाण, राहणार शेरीची वाडी, तालुका फलटण असे मृत झालेल्या तरुणाचे नाव आहे. महाबळेश्वर येथे भर दिवसा घरफोडी. महाबळेश्वर पर्यटनस्थळी गेल्या काही महिन्यांपासून चोरांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. या चोरट्यांनी पोलिसांनाच खुले चॅलेंज दिले असून मध्यरात्री घडणाऱ्या चोरीच्या घटना आता दिवसाही घडू लागल्याने चोरट्यांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर जणू प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. दुचाकी चोरी, हॉटेलमधील वस्तूंचा चोरी, पाठोपाठ आता भरदिवसा घरफोड्या अशा सततच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.